हॅलो एव्हरीवन, पावसाळ्यामध्ये चहा पिण्याची मज्जाच वेगळी असते, पण जर त्या चहासोबत आणखीन काहीतरी खायला मिळालं तर आणखीनच भारी वाटतं. तर असाच चहासोबत खाल्ला जाणारा एक पदार्थ आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठ जरी घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालं की आपण यामध्ये एक ते दोन पळी तेल ओतायचं आहे आणि तेल इथं आपल्याला गरम वगैरे करून घ्यायचं नाही, थंड तेल आपण यामध्ये घालणार आहोत. या पिठाची मूठ बनेल इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या पिठाची मूठ बनली की आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून याचा गोळा बनवून घ्यायचा. इथं गोळा हा एकदम पातळही मळून घ्यायचा नाही. आपण याला जेवढं घट्टसर ठेवू तेवढे फ्लावर समोसा एकदम कुरकुरीत बनतात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथं बघू शकता मी घट्टसर असा याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. यावरती लावण्यासाठी जो मसाला लागतो तो आपण तयार करून घेऊया. यासाठी इथं आपल्याला उकडलेली बटाटे घ्यायचे आहेत आणि याच्यात आपण साल काढून घेऊया. चहासोबत आपण ब्रेड, बिस्किट, टोस्ट हे तर नेहमी खातच असतो, पण काहीतरी वेगळं आणि चटपटीत चहासोबत खायला मिळालं की त्याचा आनंद हा वेगळाच असतो. इथं मी सगळ्या बटाट्याचे साल काढून घेतलेला आहे. आता आपण हे बटाटे मॅश करून घेऊया. एकदम बारीक मॅश करायचे आहेत. तुम्ही हाताने जरी केलं तरीही चालेल. बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. इथं मी सर्वप्रथम मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद, एक चमचा मिरची पावडर, तसेच एक चमचा गरम मसाला आणि थोडासा ओवा टाकायचा आहे. ओवा हा आपण हातावरती चोळून टाकायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे सगळे मसाले आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर इथं धने पावडर किंवा चाट मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा बाकीचे हे एखादे मसाले ॲड केले तरीही चालेल. आता आपला इथं मसाला बनवून तयार आहे. या कणकीचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आणि आपण जशी चपाती लाटतो ना अगदी तसंच इथं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याला तेल वगैरे लावून घेण्याची अजिबात गरज नाही, बिना तेल लावताच लाटून घ्यायचं आहे. इथं आपल्याला हे जास्त पातळही लाटायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. आपण ज्या जाडीमध्ये चपाती लाटून घेतो ना त्यापेक्षा अगदी थोडंसं जाड ठेवायचं आहे. इथं मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता यावरती आपण मसाला टाकून घेऊया. आता याला चमच्याच्या मदतीने असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही मसाला हा थोडा कमी जास्त घातला तरीही चालेल. तुम्ही इथं बघू शकता मी या चपातीवरती मसाला लावून घेतलेला आहे. आता दुसरी एक चपाती आपण यावरती ठेवून घ्यायची आहे आणि या दोन्ही चपात्यांच्या कडा थोड्याशा दाबून घ्यायच्या, त्यामुळे आतला मसाला बाहेर निघत नाही. आणि याला वरून थोडंसं लाटून घ्यायचं, त्यामुळे आपण याला कट करताना याचा वरचा चपातीचा भाग निघत नाही. याला आपण कट करून घेऊया. छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही इथे याला कट करून घेऊ शकता. चौखडा आकारामध्ये मी याला कट करून घेतलेला आहे. याला आपण फ्लावर समोशासारखा आकार देऊन घेऊया.
तुम्ही इथं बघू शकता मी याला आकार देऊन घेतलेला आहे. अगदी सोपं आहे, फक्त समोरासमोरची टोके एकमेकाला जोडायचे आहेत. तुम्हाला आणखीन एक दाखवते. अशाच पद्धतीने सगळे फ्लावर समोसे आपण इथं बनवून घेऊया. आता याला आपण फ्राय करूया. यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे फ्लावर समोसे सोडून घेऊया. जेवढे समोसे या तेलामध्ये मावतील तेवढे सोडून घ्यायचे आहेत आणि यांना आता फ्राय करून घ्यायचं आहे. इथं मी गॅसची फ्लेम ही हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती आपण याला फ्राय करून घेऊया. याला लगेचच पलटायचं नाही, ज्यावेळेस खालची बाजू फ्राय होईल त्यावेळेसच आपण याला पलटायचं आहे. यामुळे हे फ्लावर समोसे खाली तेलामध्ये चिकटत नाहीत आणि यामधला जो मसाला आहे तोही बाहेर येत नाही. तुम्ही बघू शकता खालची बाजू चांगली फ्राय झाल्यावरतीच मी याला पलटून घेतलेला आहे. आता याला आपण तीन ते चार मिनिट फ्राय होऊन देऊया. गॅसची फ्लेम आपण हाय ठेवल्यामुळे याला सतत पलटत राहायचं आहे, त्यामुळे समोसे आतपर्यंत फ्राय होतात आणि एकदम कुरकुरीत लागतात. समोसे फ्राय झालेले आहेत, आता यांना आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे समोसे आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता आपले सगळे फ्लावर समोसे तयार आहेत. एकदम कुरकुरीत बनलेले आहेत आणि एकदम टेस्टी लागत आहेत. फ्लावर समोसे बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे तुम्ही फ्लावर समोसे बनवा आणि चहासोबत त्याचा मस्त असा आनंद घ्या. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या क्रिस्पी आणि कुरकुरीत रेसिपी सोबत.